खेद व्यक्त करते अध्यक्ष मोदय मी दहा मिनिटापासून हात वर करते आज जण बघतायत पण ही पद्धत नाहीये फक्त मला इग्नोर करते बाकी सगळ्यांना चान्स देत आहे अध्यक्ष महोदय आपल्याला मागणी आहे सगळ्यांची मागणी आहे तिथे साहेब

हो oh. तू आपण कमीत कमी औचित्य किंवा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून सभागृहाच्या सदस्यांना आपापल्या मतदारसंघाचे जिल्ह्याचे विषय मांडू द्या अध्यक्ष महोदय मलाही नाही म्हणतायत मी काही रिएक्ट नाही झालो मलाही नाही म्हणतायत त्यामुळे आता त्यांना संधी दिली आहे ते बोलायला उभे ते बोलायला उभे राहिले माझी आपण बोला ते आपण घ्या घ्याय अध्यक्ष महोदय अतिशय महत्वाच्या विषयावर मी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन टाकते मागच्या वेळेला ज्या वेळेला काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार होतं त्यावेळेला तीन विकास आराखडे मंजूर झालेले होते मोजरी विकास आराखडा राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा गाडगेबाबांच्या नावाने वलगाव विकास आराखडा आणि आई कौंडन्यपूरच्या आई रुक्मिणीच्या नावाने पंढरपूरचा सा विकास आराखडा सगळ्या बिल्डिंग तयार आहेत सगळ्या तयार आहेत त्याच्यासाठी फर्निचर साठी पैसे मागितलेले आहेत ते पैसे सरकार देत नाही आहे हो दे। अध्यक्ष महोदय त्या बिल्डिंग स्किल डेव्हलपमेंटला ट्रान्सफर करतायत मूळ तिथं राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची पिक्चरची फीक दाखवण्यासाठी या ठिकाणी ते मागणी होती ती फीक दाखवण्यासाठी देखील हिथं सरकार लक्ष देत नाहीये एकीकडे तुम्ही लाडकी बहीण योजना करता दुसरीकडे सभागृहातल्या महिलांकडे तुम्ही त्यांच्या डिमांडकडे दुर्लक्ष करता मी दहा पत्र दिलेले आहे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना अध्यक्ष महोदय आपल्या मार्फत माझी विनंती आहे की त्या पत्रांकडे लक्ष द्यावं महिला ज्या सभागृहामध्ये आहेत त्यांच्या ज्या डिमांड आहेत त्याच्याकडे लक्ष द्यावं आणि त्या ज्या बिल्डिंग आहे त्या दुसरीकडे कुठेही ट्रान्सफर न होता त्या ज्या कारणासाठी बनलेल्या आहेत त्या कारणासाठी त्या बिल्डिंगांचा वापर व्हावा चर्चा दोन हजार चोवीस